आज केलाय खेकडाचा रस्सा. ह्या पा, ह्या पा खेकडा, ह्या काय खेकडा रस्सा केलाय मस्त. आता मी खातो रस्सा, तुम्ही बघत बसा मग. ह्या काय खेकडा, ते शिंगडं, ह्या काय शिंगडं, शिंगडं मस्त टकाटक रस्सा केलाय. आणि मस्त आता रस्सा केलाय, मस्त रस्सा खाणार आहे एकदम टकाटक झणझणीत एकदम. भात आहे, चपाती आहे, टकाटक एकदम. आता खातो खेकडा. काय असं खेकडा राहतात, मस्त रस्से. रेसिपी एकदम भारी झाली, टकाटक एकदम. आमच्या इकडं खेकडा भेटतात, लागत असेल कमेंटमध्ये सांगा. मस्त खेकड्यात टकाटक एकदम खेकड्यांचा रस्सा केलाय. या खायला.
याला बोलवा आपण किती काय.
बोलू. आज जाम मजा आली जेवाय. खेकड्यांचा रस्सा जाम भारी झाला. आता इकडं भाजी, इकडे एक भाजी.